सुखाने एक दिवस भेटतो रविवारचं, तेव्हा पण पिक्चर बघू देत नाही ती. एक चार पण नाही देत मला.
आता लहानपण आहे ग. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, तुमचे खूप मनापासून आभारी काल दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, कालच्या व्हिडिओसाठी. ही शनिवारची क्लिप आहे. मावशांच्या खूप कमेंट होत्या की पोरं दाखवत जा. मी फक्त जसं तुम्हाला म्हटलं की शनिवार आणि रविवार मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन, दाखवेन, कारण बाकी ती नसतातच, कधीच नसतात. म्हणजे असं सकाळी गेली की ती संध्याकाळी येतात आणि संध्याकाळची माझी रुटीन जास्त नसतात, म्हणून मग रविवारचा म्हटलं रुटीन जे आहे ते शेअर करावं. संध्याकाळी अभ्यासाला बसलेले आहेत. शनिवार रविवारी शक्यतो सगळ्यांना सुट्टी असतात, त्यामुळे ते अशा पद्धतीने बसतात. अन्यथा एरवी चिऊचा अभ्यास जास्त असतो, आरूचा भरपूर असतो, त्यामुळे ही एकत्र बसत नाहीत. ही दोन्हीच एकत्र बसत नाही आहेत, त्यामुळे चार एका जागी तर शक्यच नाही आहे. पण आरुष आणि आयुष आहे ना, त्यांना काही जर प्रॉब्लेम असतील काही सोडवायचे वगैरे तर तेवढंफार येतात, सांगतात, बोलतात आणि कधी मनाला वाटलं तर मग ही एकत्र बसतात. पण शनिवार रविवार शक्यतो एकत्र अभ्यास करतात. तसाच आजचा चालू आहे. मी थोडंसं आर्यनचं तुम्हाला शेअर करत आहे.
ते जरा नीट का.
कर कर तुझं.
अभ्यासाचं घेऊन ये पटकन.
बघ की, तू उठ रे, पटकन जा, चल पटकन घेऊन ये अभ्यासाचं.
आता बघ मी पडतो.
कुठं पडला? सारखं पडतंय कुठं काय तर. तर मी थोडंसं तुम्हाला ना आरूचं अक्षर जे आहे सध्या इंग्लिशचं ते शेअर केलेलं आहे. मी त्याला खूप वेळा सांगते थोडंसं मोठं काढ, पण तो काय म्हणतो की मम्मी आमच्या टीचरना यालाच बेस्ट म्हणतात आणि असंच काढ म्हणतात. असो आता स्कूलमध्ये जसं त्यांना वाटतं योग्य त्या पद्धतीने. माझं कसं आहे थोडंसं मोठं काढ, पण ठीक आहे. हा दिवस आहे रविवारचा दुसरा दिवस. आरू उठलेला आहे, शेरू उठलेला आहे, चिऊ वगैरे. आणि माझं बऱ्यापैकी कामं जी होती ना थोडीफार आवरून घेतलेली होती आधीची कामं. आणि आता मी चाललेले आहे बाहेरच्या क्लिनिंगला. थोडीफार बाहेरची जी क्लिनिंग होती ना ती राहिलेली आहे. शेरूला पाठवलेलं आहे वरती आरूसोबत, कारण रविवार आहे म्हटलं तुम्ही दोघंजण त्याला आंघोळ घालून घ्या. आठवड्यातून एक दोन दिवस आम्ही शेरूची आंघोळ घालतो. असं एक दिवसाआड एक दिवसाआड नाही होत. आणि आता पावसाळा आहे, तो वाळता वाळत नाही आहे, त्यामुळे तिकडे पाठवलेलं आहे. मी ना इथं थोडंसं झाडं मी इथं जास्त काय खाली ठेवलेली नाही आहेत, कारण कधी कधी ना येतात कोणाच्या तरी शेळ्या वगैरे, कारण रिकामा एरिया आहे ना इकडं, त्यामुळं कधी असं वाटतं की बाबा कुठं एखाद्या ह्यानं खाल्लं बिल्लं, पुन्हा ते आपल्या मनाला थोडंसं हुरहुर लागते ना की एवढी चांगली झाडं आलेली वगैरे, म्हणून मी ठराविक इथं ठेवलेले आहेत, बाकी सगळीवर त्याच्यामध्ये हात घातल्यानंतर काय चावत होतं देव जाणे.
तो पण बडूच्या केली बघ की मी केली, मी आली इकडं आहे ना. तू केली? खाऊ टाकला का माशांना?
नाही, स्वतः खाल्ला.
माशांना खाऊ टाक, टायमिंग किती झाले बघ.
ए नको मम्मी, त्यांनी खाऊ खाईना.
अगं बाबू ना, बाबू आंघोळ केली बाबू. द्यायचं द्यायचं द्यायचं, जा की आण जा.
Bye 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 bye.
ह्याला वाळवला कसा रे भैया?
वाळला नाही अजून तो नीट. नाही का बाय माझी.
साबण लावून घातली ना शेरू? आंघोळ घातला की एकदम गोल्डन गोल्डन दिसतंय.
ओग माझी बाय.
उघडलाय उघडलाय आणि पूर्ण बसला त्यावर. हा, थंड वाजते म्हणून.
थंडी वाजायला लागल्या.
शाना माझी बाई.
कुठे आहेत पोरं? बघू कुठं लागलं बघू.
लपला.
बघू रे.
लागलाय.
अरे इकडे या. कुठं लागलं बघू?
इथं आणि बोट.
आयुष्यावरतीच होता.
काय गबाळ केले रे वरती, किती साफ करायचं.
किती साफ करायचं मग तूच मला हे जाणार आणि ते ठेवलं की सगळं भिजतंय म्हणते मी ते ठेवलं सगळं.
आता हे टेरेस कधी स्वच्छ करायचं? सगळा डोंबरखाना करून ठेवलाय तुम्ही. आरूला ना चुलीवरचं काय खायचंय?
करणार मग मध्ये.
वांग होय ना? चुलीवरचं वांग खायचंय. वांग कधी करूया बाबूला वांग? उद्या. पाऊस थांबी ना की बाबा, हे बघ पाऊस थांबी ना ना, कसं करायचं वांग?
हे जे टायमिंग होतं ते 6-6:30 दरम्यानचं टायमिंग होतं. मी आलेले होते वरती. पहिला म्हटलं चूल बघावं, पाणी वगैरे गेलेलं आहे का, तर नाही, व्यवस्थित आहे. कागद वगैरे टाकल्यामुळं ना त्याच्यावर पाणी साठलेलं होतं आणि आहे व्यवस्थित, म्हणजे कडचा एरिया ओला झाला आहे पण चूल आहे व्यवस्थित. ज्या दिवशी म्हणलं पूर्ण पाऊस थांबेल त्या दिवशी एखाद्या वेळेस स्वयंपाक वगैरे बनवाईल. छोटं मोठं जे काय आवरायचं होतं ते आवरलेलं आहे, पण हे पूर्ण नाही आवरलं कारण बारीक रिमझिम पाऊस सुरू होता. पोरं मी येईपर्यंत पावसातच खेळत होते आणि अजून पण सांगते जरा सावलीला जा, पण नाही.
तर पोरांनी काल जाऊन जळण नव्हतं तर इथं पुढं होतं ते जळण घेऊन आलेले आहेत तिने, का तर आम्हाला चुलीवरचं बनवून दे आत्या म्हणून. पण पाऊस काय थांबेना, मला गाडी शिकायला जायला जमेना, मला काहीच करायला जमेना. पाऊस कसा आहे सांगते मी, एक सलग नाही येत, येतो स्टॉप होतो आणि डोळ्याला लागेल आणि पुन्हा थोडा वेळानं आणि पुन्हा चालू होतो. एक अर्धा तासभर चांगल्या झडी येतात. मग काय होतं ना की सगळं ओलं होऊन जातंय ना. बंद कर, चल ती भांडी घेऊन, तुम्हाला खायचं तर त्यातलं देते करून. दिदाबाईचं काय नसतं, दिदाबाईला कसं काय पण द्या, जे आलंय पुढं मी खायचं काम करते. हे लय येते, हे तिघांनी ना कालपासून घाई धरले, कारण त्यांचं कसं होतं की शनिवार आणि रविवार आहे, आणि शनिवार रविवार आहे, 2 दिवस हे करायचं. सावकाश घेऊन चल बाबा.
अरे आहे की सध्या भांडी.
घेऊन जा भाई, आता ते रेग्युलरच वापरते. रविवारचा दिवस.
आत्या.
ओ गा, हे बघा, हे ना चुलीवरच खायचं आहे म्हणून जाणार नाही म्हणा आम्ही घरी त्याशिवाय, है ना?
आणि मी तुमच्याकडे येणार नाही झोपायला.
हा.
मी पण.
या या.
तुला ताप आहे.
फरशी झालेली होती उशीरच पुसून, पण आज रविवार, आत बाहेर खूप नाचकाम करतात, त्यामुळं थोडंसं घाण झालेलं होतं. आरूला म्हणलं क्लीन करून घे. हे अगारो ब्रँडचा व्हॅक्यूम क्लीनर आहे, ज्याच्यामध्ये कचरा जो असेल ना छोटा मोठा तो सुद्धा ओढून घेतो. बऱ्यापैकी घाण जे असते, मुलं कधी खाताना काय सांडलं म्हणा, ते व्यवस्थित साफ करतं आणि सोबतच फरशी पण पुसण्याचं काम करतं. म्हणजे दोन प्रकारे आहे, फक्त एकदम मोठा कचरा नसावा. तर हा जर कोणाला पाहिजे असेल तर याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून ऑर्डर करू शकता.
आम्हाला जिगाने शार्क लावून द्या.
काय देऊ?
जिगाने शार्क लावून द्या.
काय रे?
तुझ्या समोरच तुमची नाटकी चालते.
<laughs> काय आहे ते? चांगलं आहे का नाही ते? काय लावा म्हणतात ते?
अगं ते कुत्रा आणि हे नसते का शार्क, त्यांचे भांडणं.
चांगलं असेल तर लावू.
चांगलं असतंय ते.
हे काय असते त्यात जरा कळेल मला?
नंतर दाखवतो काय असते.
कॉमेडी असते काय?
हा.
चांगली असते कॉमेडी? हा मग बघा.
आणि ऐक काय करता सांगू.
जाऊ ते.
आज म्हणलं ना थोडंसं ग्रीन टी घ्यावी, ती पण घरची. माझ्याकडे नाही आहे, म्हणजे मी पूर्वी वापरत होते, बऱ्याच ताईंनी सांगितल्यानंतर मी लूजमध्ये सुद्धा आणलेली होती, ती पण होती भरपूर दिवस. पण ही जी रेसिपी आहे ना, ही मी ऑलरेडी आधी एक शेअर केलेली आहे, जी मी घरात कशा पद्धतीने बनवलेली आहे. दालचिनी, मेथी, थोडंसं तुळशीची पानं घेतलेलं आहेत, लिंबू एखादा घातला आहे, लिंबू नंतर जरी घातला तरी वरनं चालतोय. झाकून ठेवलेलं आहे आणि नंतर लक्षात आलं की मी आलं खिसून घातलेलंच नाही आहे. अजून एक गडबडीमध्ये राहिलं की बडीशेप जी असते ना ती पण घालू शकतो, त्याची पावडर घाला किंवा ते घाला. कुटून जर घातलं तर त्याचा कलर जो आहे तो सेम ग्रीन टी सारखाच दिसतो. मी सगळं अखंड टाकलं, झाकून ठेवलेलं आहे, त्यामुळे थोडासा कलर जो आहे तो फिक्का झालेला आहे. म्हणजे अर्क उतरला आहे पण कलर फिक्का झाला आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर सगळं चेचून टाका, म्हणजे थोडासा अर्क जास्त उतरतो आणि त्याची पावर पण तेवढी जास्त असेल असं मला वाटतं. थोडंसं पुन्हा त्याच भांड्यात ना पाणी घातलेलं आहे आणि आता बनवत आहे पास्ता. म्हणलं आता पोरं आहेत, रेग्युलर तर सकाळचं जे काय असेल ते संध्याकाळच्या टायमिंगला कधी कधी खातात आणि कधी वाटलं म्हणली तर मग मी बनवून देते. आज रविवार होती म्हणून म्हटलं चला बनवूया. रविवार आणि शनिवार शक्यतो काहीतरी असं बनवते जेणेकरून खातील. संध्याकाळी मग जास्त एवढं काय राहत नाही जेवणाचं वगैरे. याच्यातला पेपर संपलेला होता, पेपर टाकत आहे मी. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. काही कमेंट होत्या की दे ताई, मग त्यांना मी पर्सनलीसुद्धा कमेंटमध्ये लिंक दिलेल्या आहेत, तरी पण कमेंट होत्या, काल पण कमेंट होत्या.
तर त्यांच्यासाठी याची लिंक मी देत आहे. अशा पद्धतीनं हा पेपर जो आहे तो कट केला जातो. एका ताईची कमेंट होती म्हणून मी दाखवलेला आहे. बाकी भरपूर साऱ्या कमेंट असतात, माझ्या सगळं वाईज देताना लक्षात असते, पण पुन्हा मी विसरून जाते. जरी माझ्याकडून एखाद्या कमेंटवर बोलणं राहत असेल तर जरूर पुन्हा एकदा कमेंट करून सांगा ताईंनो. हे जे भांडं आहे ना याला ना कुठलंही लिक्विड किंवा काहीही असं वापरू नये म्हणतात, कारण ज्यांच्याकडून घेतलं त्यांनी सांगितलेलं होतं शक्यतो मीठ लिंबू वगैरे असं लावत जावा, कारण त्याचा अर्क जो आहे तो त्याच्यामध्ये उतरला जातो साबणाचा वगैरे, वास मारतं भांडं. आता मी बनवत आहे पास्ता. पास्त्यासाठी ना बटर टाकलेलं आहे. बटरमध्ये ना मैदा टाकल्या टाकल्या बारीक गॅस करायचा आहे आणि हा मैदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. व्हाईट पास्ता जो आहे तो मी बनवत आहे, तर त्याच्यासाठी ही प्रोसिजर आहे. याच्यामध्ये बरेच जण म्हणजे फळभाज्यासुद्धा घालतात, पण दूध घालणार आहे त्यामुळे नाही घातलं, सगळं विरुद्ध होणार. आधीच तुमच्या कमेंट असतात, मला खूप साऱ्या गोष्टी सांगत असता. आता काय केलेलं आहे, थोडंसं दूध टाकलेलं आहे. एकदम सगळं दूध टाकलं तर गुटळ्या होतात, म्हणून थोडं पहिल्यांदा दूध टाकून थोडंसं ते मोकळं करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा अजून थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे 3 भागामध्ये मी याच्यामध्ये दूध वापरते, अन्यथा मैद्याच्या त्याच्या गुटळ्या होतात. आणि चमच्यानं हलवायचं नाही, अशा पद्धतीने हे घ्यायचं आणि यानं हलवायचं, जेणेकरून मैदा जो आहे तो मिक्स होतो. गॅसचा फ्लेम जर बारीक असेल ना तर गुटळ्या जरी झाल्या तरी तुमच्या त्या फुटून निघतात. एक 5 मिनिट बारीक फ्लेमवर शिजवल्यानंतर ना चिली फ्लेक्स घातलेला आहे. मैदा मी जास्त घातलेला आहे, आम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही कमी घाला. आणि पिझ्झा मिक्स जे असतं ना, ज्याला ऑरिगॅनो म्हणतात, ते पण घातलेलं आहे. जेव्हा आपण पास्ता शिजवतो ना तेव्हा थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल जर टाकलं तर मोकळा आणि छान शिजतो. आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे एक क्यूब जो आहे ना तो चीजचा घातलेला आहे. मोझरेला चीज जर असेल तर तो पण तुम्ही घालू शकता. आणि व्यवस्थित हलवायचं आणि त्याच्यानंतर पाणी, थोडंफार पाणी असलेलाच पास्ता याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ग्रेव्ही जी मी ठेवलेली आहे ना व्हाईट ग्रेव्ही, तुम्हाला जशी पाहिजे तशी तशी तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जर वाटेल की बाबा लई घट्ट झाले, मैद्याचं प्रमाण कमी करायचं. तुम्हाला वाटलं की बाबा आम्हाला थोडंसं असं दाट पाहिजे तर मैद्याचं प्रमाण वाढवायचं, पण शक्यतो मैदा हा कमीच घालावा. त्याच्यानंतर म्हटलं ते शिजतंय तोपर्यंत भाजीची तयारी, कारण वांगं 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 सुरू होतं. आपल्यात ना वांगी जी आहे ते सगळ्यांनाच आवडतात, म्हणजे पूर्ण फॅमिलीला पण मुलांना पण सगळ्यांना वांगी आवडतात, म्हणजे सगळे वांगी प्रेमी आहेत. काल काही कमेंट आलेल्या होत्या, त्या कमेंटची उत्तरं देते. मला खूप जणींनी विचारलं की किचन किती बाय किती आहे, तर 9.5 बाय 13 फूट आहे. उंची किती आहे किचनची, तर 11 फूटच्या आसपास आहे. खिडकीला लावण्यात आलेला पेपर जो होता त्याच्याबद्दल विचारण्यात आलेलं होतं, तर लॅमिनेशन पेपर असं काही पण म्हणू शकता किंवा ट्रान्सपरंट लॅमिनेशन पेपर असं जरी म्हणला तरी तुम्हाला मिळून जाईल. कुठे मिळतो, तर जिथं गाडीसाठी सामान मिळतं बघा, बरेचसे स्टिकर वगैरे आपण लावतो ना, तिथे तुम्हाला मिळून जाईल. संध्याकाळची दिवाबत्ती मी करत आहे. चिव आलेली मम्मी थोडंसं खा म्हणून, मी म्हटलं पहिला बत्ती वगैरे सगळं जे काय आहे ते आवरून घेते मग खाते. 6:30 ते 6:45च्या दरम्यान मी ही कामं करते. जो दिवा जो आहे ना बाहेर लावणार तो दिवा आपल्या सगळ्या पूर्ण घरामध्ये फिरवायचा. आता वरती मी जात नाही, पण खालच्या खाली मी फिरवते आणि मग तो बाहेरच्या साईडला आणून ठेवते आणि थोडासा कापूर जो आहे तो जाळते डेली, म्हणजे घरात पण आणि बाहेर पण.
मला बिल विचारलं जातं, लाईट बिल तुम्हाला किती येते. तर आमची 3 घरं आहेत, सांगते 3, सागरचं, आपलं आणि समोरचं बांधकाम दिसतंय ना
हे बघा त्या घराला, कारण त्या घराला अजून लाईट बिल लाईट दिलेलं नाही. राहिली गोष्ट सागरची, तर आपण तेव्हा घेतलेलं आहे, त्यांना आता कागदपत्र जमा केलेलं आहे, तर त्यांचं आलेलं आहे या महिन्यामध्ये ना आलेलं आहे सागरचं मीटर. त्यामुळं मग आम्ही 3 घरांचं आम्हाला 5 ते 6 हजार रुपये येते बांधकामाचं, सागरचं आणि आपलं. त्यामुळं प्रॉपर अजून लाईट बिल जे आहे ते आपलं म्हणजे हे झालेलं नाही आहे. असो, तर खाऊन बघते.
रात्रीच्या जेवणामध्ये ना आता फक्त वांगं, चपात्या, डाळ भात जे आहे ते सकाळचं आहे, म्हणजे एवढंच हे करणार, कारण आता खाल्लेले आहे त्यामुळे जास्त कोणी खाणार नाही.
मे सुखाने एक दिवस भेटतो रविवारचं, तेव्हा पण पिक्चर बघू देत नाही ती.
काय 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 झालंय?
मला दे.
काय पाहिजे तुला?
मला हातात.
काय पाहिजे?
हातात.
काय
त्याला सर्कल आणि ट्रायंगल काढून जायचंय.
दे दे दे.
आपण म्हणतो ना कोणीतरी एक शेंडफळ असावं घरात ज्याने घर भरलेलं असतं. मी समजा कधी जर एकटे असेल आणि सागरचा हा बारका जरी माझ्याजवळ येऊन थांबला बसला ना तरी ते आत्या आत्या करून गप्पा मारून मारून दिवस कुणीकडे जातो कळत नाही. आणि किट्टोचं आणि त्या बारक्याचं भरपूर पटतं, म्हणजे हट्ट काय करायचं असेल तो किट्टोजवळ करतो जास्त प्रमाणात, आर्यनपेक्षा
तिचा दीदीचा अभ्यास आज कवर झालाय ना तुझा?
अगं झालाय म्हणून जर सुखानं बसलोय तर बसू देत नाही ती.
त्याच्यासोबत, आणि ह्या दोघांचं म्हणजे आयुष आणि आर्यन ह्या दोघांचं जास्त पटतं.
मोठं नको बाबा व्हायला,
मोठं नको, मग छोटं पाहिजे का?
असलं छळायला तरी मिळते.
अगं उलट मोठं बरं, सगळे ऐकतात, रिस्पेक्ट देतात. हा
रिस्पेक्टचा आर पण नाही देत मला.
आता लहानपण आहे ग, लहानपण आहे. मला सांगा आता मी मोठे, सागर मामा संदीप मामा मला रिस्पेक्ट देतात का नाही? वयात ना त्या त्या वयात ते ते रिस्पेक्ट देतात. आधी ना ही सागर मामा आणि संदीप मामा मला दोघं जण पाडून मारायची माहितीये लहानपणी. संदीप मामा तर एकदा चाबूक घेऊन मागं लागलेला, आता सोडतच नाही तुला. तुला मार देईन, तू दंगा करायचा नाही जास्त. आणि वांग बनवायला लागल्या, वांग
मागच्या वेळी पण तेच गेलं ना, आता पण.
हे खायचं आहे की बाई वांग.
इथं कुठे?
आणि फक्त कलर करू नकोस, ते पाठ कर.
मी कलर पाटी.
मामाला येताना गजरा घेऊन आलता.
उद्या लागणार आहे का परवा? परवा लागणार आहे ना.
अशा तक्रारी ज्या असतात ना त्या कोणाकोणाच्या घरात असतात जरूर सांगावं, कारण मोठं कसं म्हणतंय की छोटं भरपूर हट्ट करतं, सगळं त्याच्याच मनाजोगं करतं, आणि छोटं काय म्हणतं की माझं काही चालतच नाही, सगळं मोठ्याचंच चालतं, त्यामुळे उगाचच मी छोटा झालो, कोणी म्हणतं उगाचच मी मोठा झालो. दोन्हीही त्यांच्या त्यांच्या जागी बरोबरच आहेत आणि मुळात ही नातीच खूप गोड आहेत. मी म्हणेन जसं लहानपणापासून जे जे काही असतं, आता माझं आणि माझ्या भावंडांचं जर बघायला गेलं तर आम्ही जास्त काळ एकत्र नाही राहिलो, पण राहा अगर न राहा त्या त्या गोष्टी ज्या असतात ना त्या त्या तुम्हाला जेव्हा कळतात ना त्या त्या वेळेला आपोआप सगळे बदल होतात. आमचंही तसंच झालेलं आहे. मी आलेले होते आता खाली, म्हणलं बसलेले आहेत अभ्यास करतात, तोपर्यंत वांग्याला फोडणी देत आहे.
साधा सिंपल मसाला जो आहे, खोबरं खिसलेलं होतं ना ते भाजून ठेवलेलं, ते खोबरं घातलेलं आहे वाळलं, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, आलं, एवढं साहित्य घेतलेलं आहे. आणि कांदा, कांदा आवडतो म्हणून मी कांदा घातले. कोल्हापूर भागात ना कांदा आणि टोमॅटो प्रत्येक भाजीमध्ये आणि प्रत्येक ह्याच्यात पेस्ट स्वरूपात. सोलापूर भागात जिथं मी आता लहानाची मोठी झाले ना, शेंगदाणे, बापरे आमची मामी तर एवढी शेंगदाणे वापरायची ना की म्हणजे प्रत्येक भाजी करू दे त्याच्यामध्ये शेंगदाणा, म्हणजे त्या भागात शेंगदाणे, या भागात कांदा आणि जे काय आहे टोमॅटो. आणि आईच्या तिकडं पण जास्त करून शेंगदाणेच आणि खोबरं वापरते ती, म्हणजे प्रत्येकाचं एक वेगवेगळं असू शकतं. कांदा जो आहे तो छान पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घातलेले आहेत वांगी, भरलेलं वांगं तुम्ही म्हणू शकता, कारण मी याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालणार आहे, म्हणजे अंगचं एक लपतप जी भाजी आहे ती करणार आहे. एकदम सुकी भाजी वांग्याची, म्हणजे कोण आवडतं आवडीनं खातं, कोण आवडीनं खात नाही, आपल्या जसं आवडतं तशा पद्धतीने मी केलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं अगदी हलकंसं मीठ घातलं, झाकून ठेवलं, थोडंसं अंगचं पाणी सुटतं, कच्चं स्मेल निघून जातो वांग्याचा, आणि मग थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. बरेच जण गरम पाण्याशिवाय स्वयंपाक बनवत नाहीत, म्हणजे कुठलीही भाजी असू दे किंवा आमटी, चवीला छान होतं खरं गरम पाण्यानं.
पहिला भांडी घासून घेतली, भांडी घासून पाणी निचरावायला ठेवले. अजून जेवणाची वेगळी पडणार आहेत. पीठ जे आहे ते पीठ मळून ठेवले.
ते घेतलेलं ते
काय
ते घेतलेलं ना मम्मी हातात.
काय तोंडात घालू नको शी.
ते चिकू चिक चिक.
ए बाबा, आता जस्टच बघा हे चालू आहे वरचं. हा खेळत खेळत घेऊन सगळ्यात रिस्की असं मी ऐकलेलं आहे की एक लहान मुलगा होता, असं चालू होतं आणि ते तोंडात घातल्यानंतर शॉक वगैरे लागला, असं मी ऐकलेली होती एक घटना. झालं त्याला भरपूर दिवस, म्हणून स्विच वगैरे बंद करून ठेवायला पाहिजे. ते यांचं काही गॅरंटी नाही आहे. आमचं कसं खटकं चालूच असतं तर का तर आपण यायचं पिन लावायची वगैरे ह्या गोष्टी करतो सतत सतत. किती रिस्की पडतं. ज्यांच्या घरात एकदम लहान मुलं आहेत त्यांनी जरूर ही काळजी घ्या. स्विच आहे ना तो बंद करून ठेवा. आणि आता तुमच्या समोरच बघितलं, घालायला लागलाय तोंडात. घालायचं नाही बरं का, लई इलेक्ट्रॉनिकला हात लावायचा नाही.
चिव ना सुट्टीच्या दिवशी चपात्या वगैरे थोडंसं प्रॅक्टिस ठेवते, त्यामुळे तिनं चपात्या वगैरे केलेल्या आहेत, म्हणजे तेवढासा आराम जो आहे तो मला मिळाला. आणि काय पाहिजे ताईनो. आणि आरू जो आहे तो शेरूला जेवायला घालत आहे.
तर टायमिंग जे आहे ते आता 9:30 वाजलेत आणि मी आता व्हिडिओ सेंड करते, कारण मला थोडंसं आता किचन आवरून घ्यायचं आहे. चिवून चपात्या केल्या पण उरलेली थोडीफार भांडी वगैरे, आणि त्याच्यानंतर मग मला काही रिप्लाय वगैरे द्यायचे आहेत कमेंटचे. आज रविवार, एवढं काय धावपळ नव्हती, काही नव्हतं, सगळं रिलॅक्समध्ये होतं. आता उद्या सोमवार आणि त्यात आणि मीटिंग आहेत उद्या, बघूया कसं कसं होतंय, काय काय होतंय. या व्हिडिओचा इथंच एंड करते ताईनो. आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.